जो हवाओं से टकराता है उसे तूफान कहते हैं, उसे तूफान कहते हैं. जो तूफानों से टकराता है उसे युवा कहते हैं, उसे युवा कहते हैं. नमस्कार आयोजक, परीक्षक. स्वर्गीय किसनकाका कोल्हे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित केलेल्या वक्तृत्व स्पर्धेत शिक्षण महर्षी स्वर्गीय के के जाधव सर प्राथमिक विद्यालयाची मी इयत्ता आठवीची विद्यार्थिनी प्राची काकासाहेब अकोलकर विषय मांडते नशेच्या आहारी चाललेली तरुणाई. स्वामी विवेकानंद आम्हाला सांगता, एखाद्या देशाचा विकास हा त्यांच्या एकूण लोकसंख्येच्या प्रगतीवर युवकांचे प्रमाण किती आहे ह्यावरून अवलंबून असतो. हाच देशाचा आधारस्तंभ आहे, हाच देशाचा मजबूत कार आहे. आपल्या कुटुंबियांचा, आई वडिलांचा, आई वडिलांनी उघड्या डोळ्यांनी हाताला चटके खाऊन केलेल्या कष्टाचा तो आधार आहे. म्हणजे युवक आजचा, कालचा, उद्याचा स्तंभ आहे. परंतु हा स्तंभ आज कुठेतरी भटकलेला दिसतोय, कोणत्या तरी जाळ्यात अडकलेला दिसतोय. तो म्हणजे व्यसनाधीनतेचा बळी ठरला आहे. काय हे व्यसनाधीनता? कशी होते व्यसनाधीनता? व्यसनाधीनता म्हणजे काय? आर्थिक, शारीरिक, मानसिक गुलामीला आपण व्यसन असे म्हणतो. याही पलीकडे जाऊन सर्वसाधारणपणे व्याख्या तयार करता येईल. त्या गोष्टीचा अतिरेक होणं व तो त्यापासून दूर राहू शकत नाही याला आपण व्यसन असे म्हणतो. मी तुम्हाला एक उदाहरण सांगते. दोन मित्र फिरायला गेले. त्या एका मित्राच्या वागण्याने तो एकदा दारू पितो, मग तो महिन्यातून एकदा पितो, मग तो नियमित दारू पितो. तो आता सतत दारू पितो, कारण दारू पिणे ही त्याची गरज पडली आहे. दारू पिण्याशिवाय तो राहू शकत नाही. याला आपण म्हणू की हा व्यसनाधीनतेचा बळी ठरलेला आहे. नशा आपल्याला कोणत्या माध्यमातून होते? मग मिली, ड्रग्ज, तंबाखू याचाही त्याच्यामध्ये समावेश असतो. व्यसन करणारा तरुण हा नेहमी व्यसनाचे समर्थन करत असतो. केवळ हेच मानवाचे व्यसन नसून तर मानवाला लागलेलं पैशाचं व्यसन, मोबाईलचं व्यसन. हिंदी में एक कहावत है, आदतें अगर वक्त पे ना बदले जाए तो वो हमारे जरूरतें बन जाते हैं. आदतें अगर वक्त पे ना बदले जाए तो वो हमारे जरूरतें बन जाते हैं. वेळेवर स्वतःला न सावरल्यामुळे आजची ही तरुणाई मोबाईलच्या व्यसनात फार गुंतून आणि गुरफटून गेली आहे. पूर्वी माणसांच्या तीन मूलभूत गरजा होत्या, अन्न, वस्त्र, निवारा. आणि आताच्या साऱ्या एकविसाव्या आधुनिक युगात मानवाची मूलभूत गरज जर कोणती असेल तर ती म्हणजे फक्त मोबाईल. आजच्या युवकाला एक वेळचे जेवण नसले तरी चालते, पण मोबाईल हा पाहिजे म्हणजेच पाहिजे. मोबाईलच्या अतिनादामुळे, मोहामुळे आजची युवा पिढी मोठ्या प्रमाणात शारीरिक आणि मानसिक आजारांच्या विळख्यात सापडत चालली आहे आणि या मोबाईलच्या वेड्यापायी सैराट होत चालली आहे. मोबाईल अर्थात भ्रमणध्वनी. भ्रमणध्वनीचा हा शोध क्षणात जगभरात संपर्क करता यावा यासाठी करण्यात आला, परंतु तो आज युवकांच्या गळ्यातला ताईतच बनला आहे. आज युवकांकडे मोबाईल नसला की ते सतत चिडतात आणि रागवतात. अठरा ते चोवीस हा वयोगट अशा कार्यक्षम अशा तरुणांना, पण तोच आज नोमोफोबियाचा शिकार होताना दिसत आहे.
मागच्या चार वर्षापासून हे प्रमाण सहासष्ट टक्के वाढले. आजचे तरुण म्हणतात, व्हॉट्सअप स्टेटस ठेवतो मी शिवरायांचा मावळा, व्हॉट्सअप स्टेटस ठेवतो मी शिवरायांचा मावळा, आणि गडाच्या चार पायऱ्या चढल्या की फुसफुस करतो हा बावळा. बड्डे आहे भावाचा आणि जल्लोष साऱ्या गावाचा, बड्डे आहे भावाचा आणि जल्लोष साऱ्या गावाचा, असं म्हणत फिरणाऱ्या भावाला गल्लीतलं काळं कुत्रं सुद्धा विचारत नाही. जेवढा कावळा कावकाव करत नाही त्यापेक्षा हा पोरींच्या फोटोला बघून वाववाव करतो. माझ्याकडे चांगल्या लेखकांची पुस्तके आहे याऐवजी माझ्याकडे किती मोठ्या कंपनीचा मोबाईल आहे हे बघूनच तरुणाला धन्यता वाटते. मी क्रॅश कँडीच्या शंभर लेवल पार केल्या असा सांगणारा तरुण दहा दंड बैठकीही नीट काढू शकत नाही. मोबाईलच्या या नादामुळे क्रीडांगणाला सुद्धा कोस पडू लागले आहे. याचा दुष्परिणाम असा की हेल्थ is wealth ऐवजी मोबाईल is my wealth असं होत चाललेलं आहे. स्वामी विवेकानंद म्हणायचे, "Give me a hundred Nachiketas, I will change the world." आणि आजचे म्हणतात, "Give me a five G mobile with Jio SIM card and I will change my D P and profile photo." माझे युवक बंधू आणि भगिनींनो, कुठलाच अतिरेक नसतो कधी बरा. हे तंत्रज्ञान मानवाच्या अधोगतीसाठी नाही तर प्रगतीसाठी केलेले आहे. We always remember, mobile is made for us, we are not made for mobile. हे मोबाईलचं व्यसन केवळ माझ्या भावांनाच नाही तर माझ्या ताईंना सुद्धा झालंय. इथे मी भाषणात दंग आणि माझ्या ताई तिथे मोबाईलमध्ये गुंग अशी आजची परिस्थिती झाली आहे. हे मोबाईलचं व्यसन लहान बाळापासून वृद्धापर्यंत सर्वांनाच आहे. लहान बाळाला सुद्धा छैया छैयाचा खोटा मोबाईल नसून खरा स्क्रीन टचचा मोबाईल हवा असतो. मला इतकंच सांगायचं आहे की मोबाईलचा वापर योग्य रीतीने करा. नशा नशा तर महाविद्यालयांपासून विद्यालयांपर्यंत सर्वच तरुण आपल्याला नशा करताना दिसत आहे. नशामुळे अनेक घरही आपल्याला उद्ध्वस्त होताना दिसतात आणि नशा करणं थांबवा, कारण नशामुळे आपल्याला शारीरिक त्रासही होतो. एवढे बोलून माझ्या भाषणास पूर्ण विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.